मोठं उल्लंघन तिथे चालू आहे. सत्तांतरण जेव्हा झालं, काही आतंकवादी संघटनांनी तिथलं सत्ता आपल्या हाती घेऊन तिथे मोठ्या प्रमाणामध्ये दंगे आणि धिंगाणा सुरू केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इस्लाम व्यतिरिक्त जो समाज आहे त्या समाजावर मोठे हल्ले चालू आहेत. मोठ्या प्रमाणात शिरकाण चालू आहे, हिंदूंवर अत्याचार चालू आहे, त्यांची घरं पेटवणं चालू आहे, त्यांची दुकानं प्रॉपर्टी जाळणं चालू आहे. त्याच्यानंतर तिथल्या बौद्ध समाजावर सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले सुरू आहेत. तसंच तिथे असलेले शीख, नंतर जे आपले जे जैन आहेत आणि सोबत तिथल्या ज्या खालिदा जिया ज्या प्रधानमंत्री होत्या त्यांच्या अनुयायांवर सुद्धा हल्ले चालू आहेत. तर या सगळ्यांवर मानवाधिकाराचं जे उल्लंघन चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये सगळ्या ठिकाणी संघाने मोर्चा काढणे, एक निषेध व्यक्त करणे असं ठरवलेलं आहे. विदर्भामध्ये पूर्ण विदर्भामध्ये दहा तारखेला हा मोर्चा सगळ्या पूर्ण विदर्भामध्ये निघणार आहे आणि त्याचं आयोजन यवतमाळमध्ये सुद्धा आपण दहा तारखेला केलेलं आहे. याचं स्वरूप असं राहील की साधारणतः पाच ठिकाणावरून आपण बाईक रॅली काढणार आहोत. ज्या बाईक रॅली या पोस्टर ग्राउंडला येतील त्याच्यामध्ये पाच बाईक रॅली, एक शारदा चौकातून एक बाईक रॅली निघेल, एक बिरसा मुंडा चौकातून बाईक रॅली निघेल, एक कॉटन मार्केटवरून बाईक रॅली निघेल, एक एकविरा चौकातून बाईक रॅली निघेल आणि एक हिंदी अँग्लो हिंदी हायस्कूलपासून एक बाईक रॅली निघेल. अशा या सगळ्या बाईक रॅली निघतील. आपले जे जेवढे जे कार्यकर्ते आहेत, सकल हिंदू समाजाचे जे लोक आहेत ते सगळे भगवे झेंडे लावून तिथनं बाईक रॅलीवरून निघतील. काही बौद्ध समाजाचे सुद्धा कार्यकर्ते याच्यामध्ये सम्मिलित आहेत. तर हे सगळे पोस्टर ग्राउंडला एकत्रित येतील. पोस्टर ग्राउंडवरून हा जो मोर्चा आहे हा मोर्चा निघेल. सगळेजण तिथे आपली बाईक लावतील आणि पायी मोर्चा हा निघेल. तो पोस्टर ग्राउंडवरून आपल्या आझाद मैदान जे आहे त्याच्या समोरून पाचकंदील चौकातून नेताजी शहर पोलीस स्टेशनच्या समोरून नेताजी मार्केटच्या समोरून हे संविधान चौकात येईल आणि संविधान चौकामधून तो एल I C चौकाकडे जाईल. एल I C चौकातून मग तिरंगा चौकामध्ये एक सभा होईल आणि सभा झाल्यानंतर एक निवेदन आपण दहा पंधरा लोक मिळून निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना आपण हे निवेदन देणार. या निवेदनामध्ये साधारणतः तिथे जे काही अत्याचार चालू आहे, जसं महंत चिन्मयदास महाराजांना अटक केली, ती अटक केलेली आहे, त्यांना ताबडतोब सोडण्यात यावं. भारत सरकारने त्याच्यामध्ये दखल घ्यावी. भारत सरकारने तिथल्या आपल्या bangladesh च्या राजदूताला सुद्धा या सगळ्या विषयासाठी पाचारण करून त्याच्यावर बोलावं, असे सगळे विषय त्याच्यामध्ये आपण निवेदनामध्ये दिलेले आहेत. हे निवेदन पूर्ण विदर्भामध्ये सारखं आहे आणि पूर्ण भारतवर्षामध्ये सुद्धा संघाचं निवेदन एकसारखंच येणार आहे. त्याच्यामुळे तेच निवेदन आपण देणार आहोत. आणि या हे निवेदन दिल्यानंतर दिल्यानंतर हा जो मोर्चा आहे आपला हा समाप्त होणार. म्हणून नाही तर एक हिंदू म्हणून मानवाधिकारचं उल्लंघन होत असलेला एखादा ज्याला पीडा आहे या सगळ्या विषयाची, अशा प्रत्येक व्यक्तीने याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे.